नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, यातातच शेतकरी आपल्या शेतामध्ये जात असतात आणि काही वेळा त्यांचा सामना हा सापाशी किंवा नागाशी होत असतो. पावसामुळे नागांचे किंवा सापांचे बीड हे बुजवले जातात, त्यामुळे सुरक्षित जागा पाहण्यासाठी नाग हा धडपडत असतो. अशा वेळेस शेतकरी हा आपल्या मोटरसायकली किंवा वाहने शेताचा मेरावरती कोरावरती लावत असतो. त्यातच एखादा अनवधानाने साप हा आपल्या मोटरसायकलीमध्ये कसा अटकतो याच्यातील हा प्रसंग आहे. एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभी असलेल्या या मोटरसायकलमध्ये एकदम नाग आला आणि या नागाचा रेस्क्यू करण्यासाठी मोहिदे येथील राज महिरे व चेतन पटेल या सर्पमित्रांनी जाऊन या शेतकऱ्याची मदत केली. अतिशय विषारी प्रकारचा हा सर्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आणि या सर्पमित्रांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याला इजा न होता या इंजिनमध्ये अडकलेल्या सापाला चेतन पटेल व राज मेहरे यांनी सुरक्षितपणे बाहेर काढले. त्याच्यातीलच हे दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत. शेतकरी मित्रांना एवढीच सूचना आहे की ज्यावेळेस ते जातात तर आपल्या वाहनांची तपासणी करावी. या नागाला या ठिकाणी सर्पमित्रांनी पाणी पाजल्याचे आपण ह्या ठिकाणी प्रत्यक्षरित्या पाहू शकतो.